अं, भाऊ, सलग पाचवा विजय आणि पुष्कळ अं, पुष्- पुष्कळ लोकांनी आपल्यावरती परत एक वेळ विश्वास दाखवला, काय होईल?
मी वयाच्या सोळाव्या वर्षापासून या भागात लोकांची सेवा करत आहे आणि मी निवडणुकही जे सुरुवातीला लढलो आणि तेव्हापासून लढत आहे, हे फक्त सेवा करण्यासाठी लढत आहे. मी स्वतःला सेवक समजतो आणि हे नेतागिरीचं पद नसून सेवेचं पद आहे, हे माझ्या विचारातून मी इलेक्शन लढतो आहे. आणि त्यामुळे मी वारंवार लोकांचं फोनवर असो, प्रत्यक्ष येणं असो किंवा कशाही प्रकारचे लोकांनी कुठल्याही प्रकारच्या ज्या समस्या किंवा त्यावर त्यांना त्रास होता ते मला सांगतात, तर मी सातत्याने त्यांच्या त्रास दूर करण्यासाठी मी सेवक आहे असा समजतो आणि मी ते बाराही महिने चोवीस घंटे करत असतो आणि म्हणून जनता माझ्यावर विश्वास करते आणि प्रेम करते आणि याही निवडणुकीत तोच आशीर्वाद जनतेने मला दिला आणि आपला विश्वास प्रेम दाखवलेला आहे.
अं, पक्षांतर्गत अ, वाद पण निर्माण झाला होता यावेळेस, म्हणजे आपल्यामधलं एक उमेदवार दुसऱ्या उमेदवारासोबत फिरत एक उमेदवार दुसऱ्या उमेदवारासोबत फिरत असताना पण चित्र दिसण्यात आले होते. अशा वेळी काय बोला?
हो, पक्षाचं पक्ष जे आहे ते या ठिकाणी मुंबईची निवडणूक होती, त्यामुळे वरूनही पक्षामध्ये इथे जे लक्ष द्यायला पाहिजे होतं ते लक्ष निवडणूक असल्यामुळे पक्षाने दिलेले नाही. आणि इथे सगळे जे पक्षाचे लोक आहेत हे स्वतःला सगळे नेता समजतात आणि मनमानी प्रमाणे इथं पक्ष शिस्त कुठल्याही प्रकारची या शहरात नाही आहे, कारण पदच असे देऊन ठेवलेले आहेत. त्याच्यामुळे पक्षाचा समन्वय आणि येथील स्थानिक लोकांचा समन्वय आणि पक्ष शिस्त हे कुठल्याही प्रकारचे इथे नाही. म्हणजे पक्षाचे पदाधिकारी जो पद असतं हे संघटन वाढवण्यासाठी असतं, हे नेत्यागिरीसाठी नसतं. परंतु या ठिकाणी सगळे नेताच समजतात. शिवसेनेची आधी जी शिवसेना होती ते फक्त रस्त्यावर उतरून लोकांना न्याय देण्यासाठी काम करण्यासाठी होती, ती मात्र नागपूर शहरात आज पदाधिकारीमध्ये राहिलेली नाही आहे.
जनतेचे अं, ज्या जनतेने जो विश्वास दिलेला आहे त्या संदर्भात काय बोलणार आणि काय आभार मानणार?
जनते मला मी सेवक म्हणून ज्या प्रकारे फक्त निवडणुकीपुरती नाही तर बाराही महिने आणि चोवीसही घंटे मी जनतेची सेवा करत असतो, हा जनतेला पूर्ण विश्वास आहे. त्यामुळे याही निवडणुकीनंतर मी निवडणूक नगरसेवक नव्हतो तेव्हाही करत होतो, होतो तेव्हाही करत होतो आणि चार वर्ष आता नव्हतो तेव्हाही काम करत होतो. आता परत लोकांनी विश्वास, आशीर्वाद, प्रेम दिला आहे, त्याच्यामुळे मी ते नगरसेवक पद असो की नसो मी काम करत राहतो आणि ते आताही त्याच विश्वासाआधारे ते माझ्या लोकांची प्रेम ही माझी ऊर्जा आहे, लोकांचा विश्वास माझी ऊर्जा आहे. त्या पद्धतीने मी परत अजून जास्त जोमाने परमेश्वराजवळ हीच प्रार्थना करतो की जास्त जोमाने काम करू शकलो पाहिजे आणि मी ते करत राहीन.